केडगाव धायगुडे वाडी येथे माननीय काकासाहेब थोरात विद्यालय धायगुडेवाडी येथे दोन अनोख्या शिक्षकांचा अनोखा उपक्रम. दौंड केडगाव धायगुडेवाडी येथील येथे वरील विद्यालयांमध्ये श्री पी पी जाधव व श्री मिलिंद टेंगले हे शिक्षक परिसरातील विद्यार्थ्यांचे अक्षर सुधरविण्याकरिता मागील एक वर्षापासून रविवारी सकाळी आठ ते दहा या वेळेत अक्षर छंद वर्ग घेत आहेत. या वर्गामध्ये धायगुडवाडी चौफुला परिसरातील विविध शाळांचे इयत्ता पहिली ते बारावीपर्यंतचे विद्यार्थी उपस्थित असतात. श्री जाधव व श्री टेंगले हे दोन शिक्षक विनाशुल्क हा वर्ग घेतात. गेल्या वर्षभरामध्ये एकही रविवारी सुट्टी घेतलेली नाही. तसेच विद्यालयाला उन्हाळी सुट्टी लागल्यानंतर दोन मे पासून हा वर्ग दररोज सुरू आहे. या वर्गात परिसरातील पन्नास ते साठ विद्यार्थी उपस्थित असतात. या वर्गामुळे विद्यार्थ्यांच्या हस्ताक्षरात आमूलाग्र बदल झाला. उन्हाळ्यातील सलग एक महिन्याच्या अक्षरछंद वर्गाचा सांगता आंबा महोत्सवाने झाला. त्या आंबा महोत्सवास उत्पादक शेतकरी जालिंदर बारवकर यांनी मोलाचे सहकार्य केले. तसेच कला शिक्षक सुभाष फासगे, मारुती पवार हे चित्रकला परीक्षा व रांगोळी काढायला विद्यार्थ्यांना शिकवला. त्यामुळे परिसरातून या दोन्ही शिक्षकांचे कौतुक करावे तेवढे थोडेच आहे. महाराष्ट्र माझा दौंड शहर प्रतिनिधी विकास साळुंके.